Praise the Lord. Bless food रेसिपीमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. तर दुधी भोपळ्याची भाजी बऱ्याच लोकांना खायला आवडत नाही, पण ज्या पद्धतीने आजची रेसिपी आहे न खाणारे देखील अगदी आवडीने खातील. विशेष म्हणजे लहान मुलं देखील अगदी मागून खातील. तर डब्यासाठी असो वा दुपारच्या जेवणासाठी केव्हाही भाजी तुम्ही बनवू शकता. खूप कमी साहित्यात आणि कमी वेळेत बनणारी अशी ही भाजी आहे. तर सगळ्यात आधी दुधी घेतलेला आहे. तर इथे मी एक मध्यम आणि कोवळा असा दुधी घेतलेला आहे. दुधी घेताना नेहमी कोवळा बघूनच घ्यायचा आहे, जेणेकरून त्यामध्ये आत कापूस बनलेला नसतो, म्हणजे गाभा नसतो, त्यामुळे भाजी खायला छान लागते. तर खूप मोठा आणि जून जर दुधी असेल तर वरून देखील तो असा चिवट असतो, असा करकरीत, आणि आतून त्याला पूर्ण कापूस धरलेला असतो. त्यामुळे शक्यतो लहान असा आणि मध्यम असा घ्यायचा आहे. तर आधी याचे साल आहेत ते काढून घ्यायचे. वरचा फक्त एक लेअर काढायचा आहे, जास्तही काढण्याची गरज नाहीये. अशा पद्धतीने दुधीची साल काढून घेतलेली आहे. हा जो देठाकडचा भाग आहे तो देखील असा चिरून टाकायचा आहे. आणि हा तर एका वेळेस मी याचे दोन भाग करणार आहे. तर बघा आतून छान कोवळा असं लुसलुशीत आहे. आता कट करून घेतलेल्या दुधीमध्ये पुन्हा मध्ये एक कट मारायचा आहे आणि तर याच्या फोडी तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठा करू शकता, पण मी या पद्धतीने करते. हो, हे अशा क्यूब्समध्ये हे मी कट करून घेतलेलं आहे. तर बघा सगळा दुधी छान बारीक चिरून झालेला आहे. आता फक्त एका पाण्याने हे धुवून लगेचच निथळून घ्यायचं आहे. दुधी पाण्यामध्ये भिजत घालायचा नाहीये, जेणेकरून तो आणि पाणीदार होतो, कारण दुधीची भाजी खूप पाणीदार असते आधीच, त्यामुळे जास्त पाण्यामध्ये ते भिजवण्याची गरज नाहीये. धुवून घेतलेला आहे. खरं तर आपण वरचं त्याचं साल काढलेलं असतं, त्यामुळे दुधी धुवून घ्यायला पाहिजे असं काही नाही. प्रत्येकाची आपापली आवड असते. दुधी धुवून घेतला नाही तरीही चालतं. गॅसवर एक पॅन ठेवलेला आहे. आता यामध्ये चार चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तर भाजी किती आहे त्या प्रमाणात तेल घ्यावं. आधी तेल चांगलं गरम होऊ देत. तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता यामध्ये थोडेसे जिरे टाकायचे. जिऱ्यामुळे फ्लेवर छान येतो, त्यामुळे जिरे टाकलेले आहेत. जिरे चटकले की यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. आणि नेहमी सांगते त्या पद्धतीने कांद्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं, जेणेकरून कांदा अगदी पटकन भाजतो, खूप वेळ लागत नाही.
कांद्याचा रंग बदलेपर्यंत कांदा छान परतून घ्यायचा आहे, भाजून घ्यायचा आहे. तर हे बघा, कांद्याचा रंग बऱ्यापैकी बदललेला आहे, कांदा छान भाजलेला आहे. आता यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो घालून जरा झाकून ठेवायचा आहे, जेणेकरून टोमॅटो पटकन सॉफ्ट होईल आणि पटकन तो शिजला जाईल. एक अर्धा मिनिट झालेला आहे, खूप वेळ लागत नाही. हे बघा, अगदी अर्ध्या मिनिटामध्ये टोमॅटो छान विरघळलेला आहे. टोमॅटो असा कच्चा असेल किंवा अख्खा असेल तो भाजी तोंडात लागत राहतं, त्यामुळे टोमॅटो शक्यतो असा स्मॅश करून घ्यायचा. यामध्ये मी अगदी थोडीशी हळद टाकते आणि एक चमचा कोल्हापुरी कांदा लसूण चटणी. तुम्ही तुमच्याकडे असणारा कोणताही घरगुती मसाला वापरू शकता. चटणी घालून छान तेलावर परतायचं आहे. रंग काय छान दिसतोय बघू शकताय तुम्ही. आणि ही चणा डाळ आहे, म्हणजे हरभरा डाळ, ही मी भिजत घातली होती, छान फुगलेली आहे, यातलं पाणी गाळलंय. डाळीमुळे भाजीला फ्लेवर छान येतो. डाळ आधी अशी परतून घ्यायची, मग चवीला आणि छान लागते. मसाल्यामध्ये छान परतलेली आहे ती. आता जो दुधी आपण चिरून धुवून घेतलेला आहे तो घालायचा आहे. कांदा भाजताना आपण मीठ घातलेलं आहे, त्यामुळे गरज लागेल इतकंच मीठ घालायचं आहे. मीठ घालून पुन्हा छान मिक्स करून घ्यायचं. तर रंग काय छान दिसतोय ते बघा. आपण यामध्ये अजिबात सुरुवातीला पाणी घालणार नाही आहोत, कारण मीठ घातल्यानंतर त्याला पाणी सुटतं आणि दुधी ही एक पाणीदार भाजी आहे, त्यामुळे त्याला स्वतःच असं भरपूर पाणी असतं. छान मिक्स झालेली आहे भाजी. आता ही झाकून ठेवायची. तर आधी आपण अजिबात एकही थेंब पाण्याचा घालणार नाही आहोत, गरज लागली तर नंतर पाणी घालायचं आहे. तर फक्त एक मिनिटासाठी मध्यम आचेवर छान शिजवून घ्यायचं आहे.
तर बघा, एक मिनिट झालेला आहे आणि दुधीचा आकार तुम्ही बघू शकताय, हळूहळू बारीक होतोय. त्यातलं जे पाणी आहे त्याला पाणी सुटलं की दुधी सॉफ्ट होतो असा छान. जर तुम्ही रसभाजी करणार असाल यामध्ये जास्तीचं पाणी घातलं तरीही चालेल, किंवा तुम्हाला असं छान सुकी भाजी खायची असेल तर अशीच वाफेवर शिजवून घ्यायची. तर पुन्हा एकदा झाकून मी वाफेवर शिजवून घेणार आहे एक मिनिट. तर बघा, अजून एक मिनिट झालेला आहे आणि दुधी अगदी सॉफ्ट झालेलं दाखवते तुम्हाला. हे बघा, तर ही भाजी जवळपास शिजलेलीच आहे, डाळही शिजलेली आहे. फक्त अगदी सुकी फडफडीत नको असेल तर काय करायचं, फक्त एक दोन चमचे पाणी घालायचं, जास्त नाही, फक्त दोन चमचे, कारण इथे मी सुकी भाजी बनवतेय. सांगितल्याप्रमाणे जर तुम्हाला रस भाजी हवी असेल तर यामध्ये थोडं पाणी वाढवावं, म्हणजे भातासोबत किंवा भाकरीसोबत खायला छान लागते. पण डब्यासाठी आणि जेवणासाठी सुकी भाजी बनवायची असेल तीही छान लागते. पुन्हा झाकून ठेवूया आणि एक मिनिटामध्ये झटकीपट भाजी तयार होते. गॅसची आच मध्यमच ठेवायची आहे, खूप हाय फ्लेमवर हे करायचं नाहीये, नाहीतर डाळ खूप अशी कठीण होते आणि बघ भाजी चवीला छान लागत नाही. मध्यम ते मंद आचेवर शिजवल्यास जी डाळ आहे ती आतपर्यंत छान मौसूद होते आणि भाजी देखील चवीला छान लागते. तर जे घातलेलं पाणी ते देखील छान आटलेलं आहे, भाजी छान मौसूद सॉफ्ट अशी झालेली आहे. तर अगदी मोजून बघितलं तर तीन मिनिटांमध्ये भाजी शिजते आणि तयारीसाठी एक एखादा मिनिटभर, तर पाच मिनिटांमध्ये झटकेपट आपली दुधी भोपळ्याची वेगळ्या पद्धतीने भाजी तयार झालेली आहे. एकदा खरंच नक्की ट्राय करून बघा, तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा, कारण भाजीला चवीला तर छान लागतेच, शिवाय याचे गुणधर्म देखील खूप चांगले आहेत. ही भाजी शरीराला खूप चांगली असते. बऱ्याच वेळेस दुधी भोपळा, पडवळ यासारख्या भाज्या खाणं नाकारलं जातं किंवा मुलं देखील खायला बघत नाहीत, पण जरा त्यामध्ये वेगळा बदल करून किंवा चव वाढवून भाजी करून बघा, नक्की मुलं देखील खातील. तर डब्यासाठी असो वा जेवणासाठी झटपट दुधी भोपळ्याची डाळ घालून सुकी भाजी तयार झालेली आहे.
तुम्हाला अशाच अजून रेसिपीज बघायच्या असतील तर ब्लेस फूडला सबस्क्राईब करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे काही बेलायकन दिसते म्हणजेच घंटी दाबायला अजिबात विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन आणि पारंपरिक रेसिपीसह. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त खा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. फराळाचे रेसिपीज आलेले आहेत, याआधीही अपलोड केलेले आहेत, नक्की बघा. खूप सोप्या पद्धतीने, सोप्या भाषेमध्ये आणि खूप साऱ्या टिप्ससह फराळाचे रेसिपी देखील शेअर केलेले आहेत. तुमचा मोलाचा वेळ देऊन माझी रेसिपी बघितली त्याबद्दल सगळ्यांचे खूप मनापासून धन्यवाद.